जय हिंद. मी बहुजन विकास अभियानाचा प्रमुख संजय कुमार. देशामध्ये पेपर फुटीच्या विरोधामध्ये कायदा झाला असं आम्हाला समजलं आहे. पेपर फुटीवर कायदा होणं हे देशात गरज होती, देशाला गरज होती. कारण विद्यार्थी काबाड कष्ट करून आपलं शिक्षण घेतात, अहोरात्र कष्ट करून शिक्षण घेतात आणि असे विद्यार्थी आयत्या वेळेला पैसे नाहीत म्हणून जे खरे विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी मागं पडतात आणि ज्यांच्याजवळ पैसा आहे पैसा घालून पुढे जातात, पेपर फुटीसारखे प्रकार घडतात आणि ते पुढे जातात. ही दुर्दैवी घटना आहे. आज देशामध्ये एक नवीन कायदा झाला पेपर फुटीच्या विरोधात. दहा वर्ष शिक्षा आणि एक कोटी रुपये दंड असा या प्रकार कायद्यामध्ये नमूद करण्यात आला आहे, असं गोष्ट आम्हाला कळाले आहे. मात्र कायदा अत्यंत कडकपणे होऊन अंमलात आला पाहिजे. जो कोणी असे पेपर प्रकार करेल त्याला कडक शासन झालं पाहिजे. कारण गोरगरीब विद्यार्थी शिकतात, त्यांना आईवडील मदत करतात, आईवडील काबाड करून आपला मुलगा मोठा होईल म्हणजे शिकवतात आणि आयत्या वेळा असे पेपर फुटायचे आणि त्यांच्यावर अन्याय व्हायचा हा प्रकार आज संबंध महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये चालू आहे. काल परवा घडलेली घटना, Neetचा पेपर फुटला गेला, काही विद- शिक्षकाला अटक देखील झाली. लातूरच्या सुद्धा शिक्षकाला काही अटक झाली, त्याच्यामध्ये लातूर शिक्षकाला म्हणजे अशी साखळी एक भ्रष्टाचार साखळी या लोकांची निर्माण झाली आहे. विद्यार्थ्यांचं भवितव्य उद्ध्वस्त करण्याची साखळी निर्माण झाली आहे. म्हणून अशावर कडक कडक कारवाई झाली पाहिजे. पुन्हा पेपर फुटसारखे प्रकार भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये घडू नये, असे कायदे कडक व्हावेत, एवढी आमची मागणी आहे. जय हिंद.